नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रामध्ये 5 डिसेंबरला जवळपास संपूर्ण राज्यातील शाळा बंद राहणार आहेत. विद्यार्थ्यांना थेट फुकटची संधी, पण कारण मात्र धक्कादायक आहे. 20 ते 25 हजार शिक्षक हे बेरोजगार होऊ शकतात, तर हजारो शाळा कायमस्वरूपी बंद होण्याच्या मार्गावर आहेत. नक्की काय आहे हे मोठे संकट? शिक्षक अचानक रस्त्यावर का उतरले आणि याचा लाखो विद्यार्थ्यांवर काय परिणाम होणार आहे? चला पूर्ण माहिती समजून घेऊयात फक्त 2 मिनिटात. तर महाराष्ट्रातील 5 डिसेंबर हा दिवस मोठा ठरणार आहे. राज्यातील 100+ शिक्षक संघटनांनी शाळा बंद आंदोलन पुकारलेले आहे. सरकारी, अनुदानित आणि खाजगी जवळपास जवळपास सर्वच शाळा या बंद राहणार आहेत. यामागचं कारण काय आहे? शिक्षण विभागाचे नवे निर्णय, ज्यामुळे हजारो शिक्षकांच्या नोकऱ्यांवर टांगती तलवार आहे. यामधील मेन मुद्दा आहे म्हणजे 20 वर्षापूर्वी नियुक्त झालेल्या शिक्षकांनाही आता TET परीक्षा सक्तीची करण्यात आलेली आहे. पण हा निर्णय शिक्षक मान्य करायला तयार नाहीत. त्यांचा सरळ सवाल आहे, आम्ही आधीच पात्र आहोत, मग आम्हाला पुन्हा परीक्षा का? तर हा GR लागू झाला तर 9 ते 10 हजार शाळांमध्ये फक्त एक किंवा शून्य शिक्षक उरणार आहे. ग्रामीण आणि आदिवासी भागातील 18,000 गावतांडा शाळा शिक्षक बंद पडण्याची शक्यता संघटनांनी व्यक्त केली आहे. यामुळे 20 ते 25 हजार शिक्षक जादा ठरू शकतात. यामध्ये शिक्षकांची मोठी आणि सर्वात महत्त्वाची मागणी ती म्हणजे जुनी पेन्शन योजना पूर्ववत करा. 5 डिसेंबर रोजी अमरावती, नांदेड, कोल्हापूर, पुणे, भंडारा आणि संभाजीनगर सर्वच जिल्ह्यामध्ये शिक्षक जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढणार आहेत. हे आंदोलन पूर्णपणे शांततापूर्ण असेल, पण शाळा मात्र दिवसभर बंद राहतील. विद्यार्थ्यांना मात्र मिळणार एक दिवसाची सुट्टी. पण मोठा प्रश्न असा आहे की ही लढाई सुरूच राहिली तर भविष्यात शाळा आणि शिक्षण व्यवस्था कोणत्या दिशेने जाणार? तुमच्या भागातील शाळा सुद्धा या दिवशी बंद आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.